गंभीर होत चाललेली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून जगबुडी नदीवरील भरणे नाका पुलाजवळ पाणी पातळीमध्ये सात पूर्णांक चाळीस मीटर इतकी नोंदवण्यात आलेली आहे. ही पाणी पातळी धोक्याच्या सात मीटर रेषेवर गेलेली आहे. पाण्याची वाढ झालेली असून आता नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. khed nagar परिषदेनं नागरिक आणि व्यापारी बांधवांना तातडीनं इशारा दिलेला आहे. सर्वांनी आपल्या कुटुंबियांसह सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. तर मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली आहे. खेडमधील जगबुडी नदीनं धोक्याची पातळीही ओलांडलेली आहे. संगमेश्वरमधील शास्त्री नदीनं देखील इशारा पातळी ओलांडली आहे. तिकडे राजापूरमधील कोदवली नदीनं देखील इशारा पातळी ही आता ओलांडलेली आहे. त्याचबरोबर बाव नदी देखील इशारा पातळीच्या वरून वाहतीये. जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर खेड, दापोली, संगमेश्वर इथं दीडशे पेक्षा जास्त मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
कोकणात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे आणि त्यामुळं इथल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. रत्नागिरीमध्ये मध्यरात्रीपासून विशेषतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला. पहाटेपर्यंत हा जोर कायम होता. त्यानंतर पावसाने काही काळ विश्रांती घेतली आणि त्यानंतर पाऊस पुन्हा एकदा बरसायला सुरुवात झाली आहे. सध्या जर आपण जिल्ह्यातल्या नद्यांचं चित्र बघायला गेलं तर साधारणपणे प्रमुख आठ नद्या आहेत. त्यामधली खेड तालुक्यातील जगबुडी नदी ही धोका पातळीच्या वरती वाहते.